नुकतीच लोकसभा निवडणूक आटोपली आहे. आपल्या निवडणुकीत आपल्या विजयाबद्दल आणि एकूण लोकसभेबद्दल काय बोलणार आपण?
आता निवडणूक आपली इलेक्शन 13 तारखेला आपलं आटोपलं होतं लोकसभेचं आणि खूप चांगल्या प्रकारे लोकांचा प्रतिसाद होता, जनतेचा प्रतिसाद होता आणि ही निवडणूक जी आहे जनतेने हातात घेतलेली होती. खरं तर मी पहिले आमच्या शरद पवार साहेबांचं मनापासून अभिनंदन करेल की आणि सब आभार मानेल की त्यांनी माझ्यासारख्या नवख्या माणसावरती विश्वास टाकला, सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी विश्वास टाकला, सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सर्व हातात घेतली निवडणूक, सर्वांनी अगदी एकजुटीने मला मदत केली आणि म्हणजे मला मदत करण्यापेक्षा ही निवडणूक स्वतःहून लढली आणि जनतेने तर ही निवडणूक स्वतः घेतलेली होती. त्यामुळे खूप काही आनंद वाटला आणि अविस्मरणीय क्षण होता माझ्या जीवनातला की असंही होऊ शकते. फक्त एकच आहे, काम करणे हे माझ्या अगदी नसानसात आहे, त्यामुळे हे काम करत गेलो आणि जनता माझ्यासोबत येत गेली आणि जनतेचा विश्वास, जनतेचा जे माझ्यावरती असल्यामुळे हीच निवडणूक इझिली पार पाडली. त्याप्रमाणे विजय हा जनतेचा आहेच आणि नक्कीच आहे. आज सर्वीकडे जो उत्साह चालू आहे तो हा विजयाचा उत्साह आहे आणि नक्कीच 4 तारखेला जनतेचा विजय हा होणारच आहे.
विजयाचा विश्वास
आहेच आहे जनतेचा. मी तुम्हाला सांगितलं की हा विजय होणार, कारण जनता ज्यावेळेस समोर येते त्यावेळेस हा विजय नक्की जनतेचा असतो.
साधारण किती लीड राहील आता?
आता लीडचा प्रश्न नाही आहे, हा विजय पक्का आहे.
धन्यवाद.
Thank you, thank you.